तेवीस बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार चाळीस ते ऐंशी रुपये, भेंडी वीस ते चाळीस रुपये, टोमॅटो पंधरा ते पंचवीस रुपये, वाटाणा तीस ते साठ रुपये, घेवडा पंधरा ते तीस रुपये, दोडका वीस ते चाळीस रुपये, मिरची पंधरा ते पंचवीस रुपये, भोपळा आठ ते सोळा रुपये, काकडी दहा ते पंचवीस रुपये, हिरवी काकडी दहा ते पंचवीस रुपये, फाफडा पंधरा ते पंचवीस रुपये, कारले वीस ते चाळीस रुपये, डांगर सहा ते बारा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी आठ ते बारा रुपये, वांगी पंधरा ते पंचवीस रुपये, ढोबळी पंचवीस ते चाळीस रुपये, तोंडली वीस ते चाळीस रुपये, शेवगा ऐंशी ते एकशे तीस रुपये, चवळीची शेंग पंचवीस ते चाळीस रुपये, घोसाळी दहा ते वीस रुपये, कोथिंबीर दोन ते सहा रुपये जोडी, मेथी दोन ते सहा रुपये जोडी, शेपू दोन ते सहा रुपये जोडी, पुदिना दोन ते सहा रुपये जोडी, बीन्स वीस ते चाळीस रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते सत्तर रुपये, गाजर दहा ते बावीस रुपये, बीट पंधरा ते तीस रुपये, ढेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते बत्तीस रुपये, भरीत वांगी दहा ते पंचवीस रुपये, जळगाव वांगी दहा ते बावीस रुपये, पालक दोन ते पाच रुपये जोडी, कांदापात पाच ते तेरा रुपये जोडी, स्वीटकॉर्न दहा ते सतरा रुपये, कलिंगड पाच ते दहा रुपये, खरबूज पंधरा ते तीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.